नमस्कार, आज आपण तत्पुरुष समास कशास म्हणतात आणि तत्पुरुष समासाचे सामासिक शब्द आणि त्या शब्दांचा विग्रह पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. तत्पुरुष समास या समासातील दुसरा शब्द महत्त्वाचा असून समासाचा विग्रह करताना अर्थाच्या दृष्टीने गाळलेला किंवा विभक्ती प्रत्यय लिहावा लागतो. सामासिक शब्द विग्रह. क्रीडांगण या शब्दाचा विग्रह आहे क्रीडेसाठी अंगण. लोकप्रिय लोकांना प्रिय. तोंडपाठ तोंडाने पाठ. भयमुक्त भयापासून मुक्त. कल्पनाशक्ती कल्पनेची शक्ती. कार्यक्रम कार्याचा क्रम. गणेश गणाचा ईश. फुलमाळ फुलांची माळ. वृत्तपत्र वृत्त देणारे पत्र. आत्मविश्वास स्वतःवरचा विश्वास. कर्मवीर कर्माने वीर. वातावरण वाताचे आवरण. मोरपीस मोराचे पीस. ज्ञानेश्वर ज्ञानाचा ईश्वर. स्वभाव स्वतःचा भाव. वृत्ती विचारधन विचाराचे धन. स्वतंत्र स्वतःचे तंत्र. सूर्योदय सूर्याचा उदय. समुद्रकाठ समुद्राचा काठ. हिमालय हिमाचे आलय. वनमाला वनातील माला. दिनक्रम दिवसाचा क्रम. अमर मरण नसलेले. निर्धास्त धास्ती नसलेले. अनियमित नियमित नसलेले. नापास पास नसलेला. अयोग्य योग्य नसलेला. अशक्य शक्य नसलेला. अमृतवाणी अमृतासारखी वाणी. दीर्घकाळ दीर्घ असा काळ. सुदैव चांगले असे दैव. मातृभूमी भूमी हीच महान. महात्मा महान असा आत्मा. महायुद्ध महान असे युद्ध. भारतमाता भारत हीच माता. त्रिखंड तीन खंडाचा समूह. बारभाई बाराभाईचा समूह. क्रांतिकारक क्रांती करणारा. त्रिभुवन तीन भुवनांचा समूह. बटाटे वडा बटाटे घालून केलेला वडा.